हरे कृष्णा. कुणी जर विचारणा केली की भगवान श्रीकृष्णांची सेवा केल्यानंतर आपल्याला काय भेटेल, भगवंतांची भक्ती केल्यानंतर आपल्याला काय भेटेल, या प्रश्नाचं उत्तर श्रीमद भागवत महापुराणामध्ये आहे. वासुदेवे भगवती भक्तियोग प्रयोजित जनयत्याशु वैराग्यम ज्ञानम च यदु अहेतुकम. भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा केल्याने, भक्ती केल्याने त्या व्यक्तीला अहेतुकी ज्ञान प्राप्त होते. अर्थात या भौतिक संसाराचं ज्ञान त्याला प्राप्त होतं आणि त्याचबरोबर आध्यात्मिक जगताचं देखील त्याला ज्ञान प्राप्त होतं. आणि या ज्ञानाचं प्रतिफळ म्हणून या भौतिक संसाराप्रती जी आसक्ती आहे ती आसक्ती पूर्णपणे निघून जाते. म्हणून आपण भगवंतांची प्रेममयी सेवा केली पाहिजे. हरे कृष्णा.